आजपासून शिवसेनेच्या महाअधिवेशनाला कोल्हापूरमध्ये शुभारंभ झालेला आहे. या अधिवेशनाचा शुभारंभ आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या शुभहस्ते झाला. पहिल्या सत्रामध्ये कामगार क्षेत्राबद्दल कशा पद्धतीनं संघटनेनं वाटचाल केली पाहिजे आणि कामगार क्षेत्रातल्या कामगारांना कशा पद्धतीनं न्याय मिळवून दिला गेला पाहिजे याचं मार्गदर्शन सन्माननीय शिवसेनेचे प्रवक्ते आदरणीय किरण पावसकर साहेबांनी केलं. महिला संघटनेचा राजकीय सहभाग आणि सामाजिक क्षेत्रातला सहभाग आणि महिलांच्या कार्यक्रमातनं संघटनेचं म्हणजे संघटना वाढवणं याबाबत सन्माननीय शिवसेनेच्या नेत्या मीनाताई कांबळेंनी मार्गदर्शन केलं. भविष्यातील युवा सेनेची वाटचाल यावर युवा सेनेचे प्रमुख समन्वयक पूर्वेशजी सरनाईक यांनी मार्गदर्शन केलं. आणि ओव्हरऑल संघटना, शिवसेनेची संघटना, हिंदुत्व, वंदनीय बाळासाहेबांचा विचार यावर शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे मंत्री आदरणीय गुलाबराव पाटील साहेबांनी मार्गदर्शन केलं. आणि त्याच्यानंतर पहिल्या सत्रातले पहिले सहा ठराव आज एकमतानं पारित करण्यात आले. त्याच्यातला पहिला जो ठराव आहे तो माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली श्रीराम मंदिराची जी प्रतिष्ठापना झाली आणि हजारो वर्षांचं स्वप्न या भारतवासियांचं आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केलं, त्यामुळं महाराष्ट्राच्या वतीनं आणि विशेषतः शिवसेनेच्या वतीनं आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या अभिनंदनाचा पहिला ठराव या पहिल्या सत्राच्या सुरुवातीला मांडण्यात आला.